नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
भव्य रक्तदान शिबीर व माझी लाडकी बहीण फॉर्म भरून घेण्याचा कार्यक्रम संपन्न. कैलासवासी नवनाथ राजाराम पवार यांच्या स्मरणार्थ भव्य रक्तदान शिबीर व माझी लाडकी बहीण फॉर्म भरून घेण्याचा कार्यक्रमाचं उद्घाटन माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, पुंडलिकराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक मनोज हिंगमिरे, जहांगीर पटेकरी, किसन शिंदे, सुनील महाजन, जयेश बुगड, पैलवान अमृतमामा भोसले, बाबासो कोरे, मनोज साळुंखे, भाऊसो आवळे, राजाराम पवार, सुनील कोरवी यांची प्रमुख उपस्थिती होती. तर शिवप्रेमी तरुण मंडळाचे अविनाश धोत्रे, राहुल पवार, सौरभ चौगले, गणेश परीट, अरविंद चौगले, विशाल माने, विजय पाटील अशा अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी सदरचा हा कार्यक्रम पार पाडण्यास परिश्रम घेतले.
अतिशय महत्त्वपूर्ण सामाजिक काम करणारे आमचे सहकारी राजाराम पवार यांचे चिरंजीव नवनाथ पवार 3 वर्षापूर्वी अपघाती निधन झालं आणि या परिसरावर शोककळा पसरली. प्रत्येक वर्षी नवनाथची आठवण म्हणून त्याचे सगळे सहकारी, त्याचे सगळे मित्र आणि सामाजिक कामकाजाच्या माध्यमातून राजाराम पवार यांच्या संदर्भात आलेले सगळेच लोक या कार्यक्रमाला उपस्थित असतात. आज आदरणीय माजी आमदार हाळवणकर साहेब देखील या रक्तदान शिबिराचा कार्यक्रम उपस्थिती लावली, नवनाथच्या स्मृतीला अभिवादन केलं. त्याचबरोबर इचलकरंजी शहरातील प्रमुख पदाधिकारी राजाराम चव्हाण, मनोज साळुंके, मनोज हिंगमिरे, भाऊसाहेब आवळे हे सर्व सन्माननीय पदाधिकारी देखील आज या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि कोरे साहेब देखील या परिसराचे नगरसेवक हेही उपस्थित होते. सर्वांनीच या ठिकाणी उपस्थिती लावली आणि म्हणून हा कार्यक्रम करताना दुःख जेवढं वाटतंय तेवढा स्वाभिमान देखील आम्हा मंडळींना वाटतो की हा सगळा कार्यक्रम करताना वेळोवेळी आठवण यावी आणि वेळोवेळी या कामकाजामध्ये सगळ्यांनी सहभाग द्यावा नवनाथची आठवण करण्यासाठी. आज विशेष करून मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा देखील या ठिकाणी इथल्या माता भगिनींना लाभ व्हावा म्हणून ते देखील इथं फॉर्म भरण्याचं काम चालू केलंय आणि या सगळ्या कामकाजामध्ये श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं, उत्स्फूर्त अशा पद्धतीनं करायचं ठरवलंय आणि आज ह्या कामाची सुरुवात झाली.